मान्यवर शिक्षक आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सुंदर या सुंदर सकाळी आपणा सर्वांचे परिपाठ कार्यक्रमात मी नंदिनी महेंद्रकुमार सोलंकी मनपूर्वक स्वागत करीत आहे. चला तर ज्ञाना, शिस्त आणि आनंदाने आजचा परिपाठ सुरू करूया. आजचे दिनविशेष सादर करीत आहे अनुष्का खरात.
नमस्कार, मी अनुष्का अशोक खरात. आज मी दिनविशेष सांगणार आहे. पहिला, राजमाता जिजाऊ यांचा जन्म. दुसरा, 12 जानेवारी हा दिवस स्वामी विवेकानंद यांचा जयंतीनिमित्त राष्ट्रीय
युवा दिन.
युवा दिन म्हणून साजरा केला जातो. तिसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची धर्मांतराची त्रिवार घोषणा. चौथा, हज यात्रेत झालेल्या चेंगराचेंगरी 362
यात्रेकरूंचा.
यात्रेकरूंचा मृत्यू. धन्यवाद.
सुविचार हे आपल्याला जीवनाला योग्य दिशा देतात. असाच एक सुविचार घेऊन येते आहे अक्षय खरात.
नमस्कार, मी अक्षय खरात. आज तुम्हाला सुविचार सांगणार आहे. चूक झाली तरी प्रयत्न सोडू नका. पुन्हा सांगतो, चूक झाली तरी प्रयत्न सोडू नका. धन्यवाद.
गोष्ट म्हणजेच गोष्ट फक्त मनोरंजनासाठी नाही. आपण एक सुंदरशी गोष्ट ऐकणार आहे. येत आहे असद हवालदार.
माझे नाव असद कासिम हवालदार. आज मी तुम्हाला छानशी गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे The Lion and the Mouse. Once a lion was sleeping under a tree. A small mouse ran over him. The lion walked up and catch the mouse. The mouse said, "Please don't kill me." The lion laughed and let him go. One day the lion was catch in a hunter net. He roared loudly for help. The little mouse came running. It cut the net with its sharp teeth. The lion free and thanked the mouse. धन्यवाद.
Dear student, English is easy. Have conversation now with conversation Pari and Arya.
Hello, where are you going? I am going to school. What do you have today? I have English and Maths. Who is your English teacher? My English teacher is Miss Shubhangi. Do you like English? Yes, I like English. धन्यवाद. धन्यवाद.
Thank you, my friend. प्रश्न मंजूचा म्हणजेच भीती नाही मजा आहे. तर प्रश्न आत्मविश्वासाने उत्तरे द्या. येत आहे श्लोक आगरे.
नमस्कार, मी श्लोक सागर आडगळे. आज तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. पहिला प्रश्न, राजमाता जिजाऊ यांचा जन्म कधी झाला? परत विचारतो, राजमाता जिजाऊ यांचा जन्म कधी झाला?
सांग उत्तर.
उत्तर आहे 12 जानेवारी 1598. प्रश्न दुसरा, राजमाता जिजाऊ यांचा मुलगा कोण होता? बरोबर. प्रश्न तिसरा, छत्रपती शिवाजी महाराज कोणत्या
साम्राज्याचे
साम्राज्याचे संस्थापक होते? बरोबर. धन्यवाद.
सांग श्लोक. आज राजमाता जिजाऊ जन्मनिमित्त रोल प्ले करणार आहे जान्हवी मंजाळकर. सादर आहे राजमाता जिजाऊ.
जाधवांची कन्या, भोसलेंची सून, शिवबांची माता, भाग्य त्याच हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. मी आहे राजमाता जिजाऊ, शिवरायांची आई. माझा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी झाला. लहानपणापासून मला देशप्रेम, शौर्य आणि संस्कार शिकवले गेले. मी माझ्या लेकाला शिवाजीला फक्त तलवार चालवायला नाही, तर न्याय, धर्म आणि माणुसकी शिकवले. शिवबा रयतेवर प्रेम कर, अन्यायाविरुद्ध उभा राहा आणि स्वराज्यासाठी झगड, हेच माझे संस्कार. माझ्या संस्कारातून छत्रपती शिवाजी महाराज घडले आणि स्वराज्याचा सूर्योदय झाला. आज मला अभिमान आहे की माझ्या लेकाने शिवाजीने इतिहास घडवला आणि लाखो लोकांच्या मनात स्थान मिळवले. मुलांनो, आईचे संस्कार आणि सर्व गुरूंचे मार्गदर्शन यामुळे जीवन उजळते. जय जिजाऊ, जय शिवराय.
Thank you Janhvi. आपण आजचा परिपाठ आपल्याला नवीन विचार आणि नवीन प्रेरणा देतात ठरो. आपण सर्वजण चांगले विद्यार्थी बनूया. धन्यवाद.